सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला, उत्सवाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या सणांपैकी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणून ओळखला जाणारा सण म्हणजेच शारदीय नवरात्री. शारदीय नवरात्रीमध्ये आदिशक्ती दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा करण्यात येते. मातेची ही 9 रूपं नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. या दुर्गा मातेच्या 9 रूपांची या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजा करण्यात येते. आपले हिंदू पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी देवी दुर्गा मातेने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासूनच दुर्गा माता आणि तिच्या या 9 रूपांची पूजा करण्यात येते. नवरात्रीतील 9 दिवस दुर्गा मातेच्या या विविध रूपांची मनोभावे पूजा केली जाते, आराधना केली जाते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावेत यासाठी या दुर्गा मातेच्या 9 रूपांना प्रार्थना केली जाते. असं म्हणतात की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव दुर्गा मातेची कृपा राहावी, तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी यासाठी एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या उंबरठ्यावरती घराच्या आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यानं आपल्या कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल तर, विघ्न असेल तर ते दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. घरावरची संकट विघ्न दूर होणार आहेत. आता कोणती अशी वस्तू आपल्याला तिन्ही सांजेला उंबरठ्यावर जाळायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्याप्रमाणे आपल्याला दुर्गा मातेची 9 रूपं पाहायला मिळतात, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. त्याचप्रमाणे दुर्गा माता हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, रूप आहे. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये अडचणी, विघ्न, संकट, बाधा या असतातच आणि मग ते दूर करण्यासाठी आपण काही विशिष्ट तिथींना काही उपाय सेवा करत असतो. असाच उपाय आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचा आहे. आपल्या कुटुंबावर जी काही विघ्न आहेत, अडचणी आहेत, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा घरामध्ये सतत असणारे आजारपण असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर सतत काही अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी आपण जे उपाय करत असतो तर त्यापैकीच एक उपाय आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये करायचा आहे. आता या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. जरी तुम्हाला घरामध्ये घटस्थापना करणं जरी शक्य होत नसेल, तरी देखील तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला या दिव्याच्या खाली आसन करायचं आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. जर तुम्हाला गाईचं तूप घालणं शक्य होत नसेल तरी तुम्ही तेल घालून हा अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला उपाय करायचा आहे. जरी तुम्हाला एखादी दिवशी शक्य झालं नाही तरी देखील चालेल, जितके दिवस शक्य होईल तितके दिवस तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. आता हा उपाय काय करायचा आहे तर आपल्याला ज्याप्रमाणे आपण नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करत असतो त्याचप्रमाणे तिन्ही सांजेला म्हणजेच संध्याकाळी 6:30 वाजता 6:30 नंतर ते 7:30 या दरम्यान आपल्याला उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा का प्रज्वलित करायचा आहे? या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घराकडे लक्ष्मी माता म्हणजे दुर्गा माता आकर्षित होणार आहे आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही गव्हाच्या कणकेपासून बनवलेला दिवा घेऊ शकता किंवा मातीचा दिवा घेऊ शकता. आता तुम्हाला हे दोन्ही दिवे जरी शक्य होत नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा घेऊ शकता. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना तिन्ही सांजेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यानच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण या वेळेला माता लक्ष्मी ही पृथ्वीवर फेरफटका मारत असते आणि म्हणूनच आपल्याला या वेळेत हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला या दिव्याखाली देखील आसन करायचं आहे. एक प्लेट ठेवायची आहे. या प्लेटवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला हळदीनं पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण हा जो दिवा घेतलेला आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. दिवा हा स्वच्छ असावा, घासलेला असावा किंवा नवीन असावा. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही देवघरातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी जो तेल वापरता तर ते घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये 2 अखंड लवंगा घालायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या लवंगा नसाव्यात. चिमूटभर आपल्याला यामध्ये पिवळी मोहरी घालायची आहे. 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. या लवंगा ज्या आहेत तर त्या लवंगा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असल्यामुळे आपल्याला यामध्ये लवंगा घालायच्या आहेत. आणि या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत आणि म्हणूनच आपल्याला या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होत असते. भीमसेनी कापरामध्ये लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, अधिक असते आणि म्हणूनच आपल्याला या दिव्यामध्ये या भीमसेनी कापूर टाकायचा आहे, लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर लवंगा टाकत असताना अखंड टाकायच्या आहेत, कारण अखंड वस्तू या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत. आणि कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपण ज्या वस्तू घेत असतो तर अखंड असाव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला अखंड प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला या दिव्यामध्ये अखंड लवंगा 2 टाकायच्या आहेत. आणि असा हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती प्रज्वलित करायचा आहे. आता काय करायचं आहे तर नवरात्रीचा जो दुसरा दिवस आहे, पहिल्या दिवशी आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दिवा पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आणि जी पिवळी मोहरी जी अगोदरच्या दिव्यातली राहिलेली आहे तर ती आपल्या घरामध्ये आपल्याला जाळायची आहे. ही पिवळी मोहरी जाळत असताना यावर देखील आपल्याला 2 भीमसेनी कापूर ठेवायचे आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि याचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल. आणि या दिव्यामध्ये ज्या 2 लवंगा होत्या तर त्या लवंगा आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर ज्या राहिलेल्या लवंगा आहेत दिव्यामध्ये आपण टाकलेल्या तर त्या लवंगा आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये बांधायचे आहे. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि अशी ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखादं तुमचं जर काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला जात असताना तुम्ही या लवंगा तुमच्याबरोबर ठेवू शकता, जेणेकरून तुमचं कोणतंही काम अडचणीचं काम असेल तर ते पूर्ण होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसात हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला उंबरठ्यावर प्रज्वलित करायचा आहे आणि तिन्ही सांजेला आपल्याला चुकूनही दरवाजा बंद करायचा नाही, आपले खिडके दरवाजा हे उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून लक्ष्मी माता दुर्गा माता आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि तिच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होईल, भरभराट होईल, तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर तो हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला बोलून दाखवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला 9 दिवस हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्यावरती जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही घराच्या बाहेरच्या बाजूला, उंबरठ्याच्या खालच्या बाजूला तुम्ही हा लावू शकता, परंतु उंबरठ्याच्या बाजूलाच हा दिवा आपल्याला प्रज्वलित करणं अत्यंत आवश्यक आहे. अशी ही सेवा आपल्याला नवरात्रीचे 9 दिवस करायची आहे, जेणेकरून दुर्गा मातेचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभेल आणि तिच्या कृपेमुळे आपल्या घरावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ते दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होईल, भरभराट होईल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.